हे अर्ध्या बाजूचा कचरा इकडे जमा करा. इथपर्यंत कचरा इकडे, तिथपर्यंत कचरा तिकडे जमा करा. दोन जागे कचरा करा, करायला सोपं होईल. हे पूर्ण माती झाली, याच्यातून पाणी जवळ आहे.
हां, बरोबर. हां, म्हणजे असे काही काही ठिकाणी जे खराब आहे ते तुम्ही काढताय बुवा. ज्या ठिकाणी पाणी गळण्याची शक्यता जास्त होती किंवा गळत होतं त्या ठिकाणी असं त्यांनी दुरुस्त केलेलं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी खाली जे आम्ही बघतो ना त्या ठिकाणी पाणी गळत होतं आमचा स्लॅब थोडक्यात. या अशा प्रकारे पॅचेस त्यांनी लावले.
फ्लोरिंगचा दुसरा चालू आहे ना,
हा, सेकंड कोट वॉटरप्रूफिंग ती सेकंड कोट सुरू आहे.
सेकंड हा वॉटरप्रूफिंग सेकंड कोरचा सेकंड कोरचा हा सेकंड Core चालू आहे आणि फायनल थर्ड येणार, बरोबर.
याच्यानंतर थर्ड कोट फायनल येणार आहे. Water coat second coat.
तुम्ही सावलीत उभं राहिले तरी चालणार आहे बहुतेक नाही. तर तुम्ही हे आमचं काम केलं आहे, तुमचं जरा थोडक्यात परिचय सांगा तुमचा,
आम्ही अहमदनगरमध्ये राहतो, अहिल्यानगरमध्ये. आमचा गोल्डन ग्रुप आहे. गोल्डन ग्रुपमध्ये गोल्डन वॉटरप्रूफिंगचं काम आहे. त्याच्यामध्ये पूर्ण आम्ही काम करून देतो. क्रॅक सीलपासून तर पूर्ण जे घरामध्ये पाणी गळतं त्याचं पूर्ण काम आम्ही करून देतो. हे बोरुडे साहेबांच्या बंगल्याचं आज वॉटरप्रूफिंगचं काम झालं आहे ते नांदगाव शेंगबाचं, आणि एकदम चांगल्या पद्धतीचं झालं आहे. तीन कलरमध्ये झालं आहे, व्हाईट, ब्लू आणि ग्रे. त्याच्यामुळे आमची दहा वर्षाची याला वॉरंटी आहे आणि रिझनेबल रेट आहे. सर्वसाधारण माणसाला परवडणारा रेट आमचा आहे, रिझनेबल रेट आहे. तरी आम्ही आपल्यास विनंती करतो की गोल्डन वॉटरप्रूफिंग अहमदनगर अहिल्यानगरला आपण एकदा कॉन्टॅक्ट करावा, एकदा व्हिजिट करावा. गोविंदपुरा इथं आमचा ॲड्रेस आहे, प्रॉपर ॲड्रेस आहे अहिल्यानगरचं. आणि आमचं आमचा मोबाईल नंबर आहे seven six seven eight zero eight seven five seven two.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
दुसरा आमचा एक नंबर आहे seven five five eight seven zero seven five seven two.
हा नंबर आमचा आहे, एक ऑफिसचा नंबर आहे seven five seven five seven five five eight seven zero seven five seven two. याच नंबरमध्ये तुम्ही कोणत्याही नंबरला कॉन्टॅक्ट केला तर तुमचा संपर्क गोल्डन वॉटरप्रूफिंग कंपनी होणार. आम्ही पूर्ण केमिकलमध्ये गोल्डन वॉटरप्रूफचं डॅम्प प्रूफमध्ये आणि फेविकॉल कोट प्रॉपर त्याला ब- गुजरातवरून येतो, ते फेविकॉल कोट असतो, त्याच्यामध्ये डॉक्टर फिक्सिड असतो आणि आम्ही पहिले क्रॅक फिल करून घेतो आणि व्हाईट सिमेंटने पूर्ण बॉर्डर पॅक करून घेतो. असं पूर्ण आमचं काम आहे आणि दहा वर्षाची आमची गॅरंटी आणि वॉरंटी आहे याच्यासाठी. तरी आपल्या को- कोणाला गरज असन, आपल्या घरामध्ये ओल- ओल्या भिंती होत असन किंवा घर गळत असन तर आमच्याशी जरूर जरूर कॉन्टॅक्ट करावे. अहिल्यानगर, गोविंदपुरा. आणि परत एकदा आमचा नंबर सांगतो, seven five five eight seven zero seven five seven two. धन्यवाद. Thank you very much.
Okay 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 sir, तुम्ही छान बोलात आणि आता खरोखरच मला पण त्यांचा अनुभव आलेला आहे, कारण माझं चॅनलला तुम्हाला तर माहीत आहे, पण आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला तर तुम्ही शेअर पण करू शकता आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकता. ओके, आता हे थोडक्यात मी तुम्हाला हे संपूर्ण अजून एक कलर का शेवटचा हात मारायचा राहिलेला आहे, तो चालू आहे याचा काम.
Third coat चालू आहे.
हा तर तिसरा जो थर असतो ना याला हा कोट म्हणतात त्याला शेट.
कोट कोट.
आता ती त्यांची भाषा वेगळी आहे, माझी भाषा वेगळी आहे, पण मी म्हणतो तिसरा हात बुवा. अशा प्रकारे हे केलेले काम आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. ओके, thank you. भेटूया परत नवीन एखाद्या व्हिडिओवर. हे असं आमचं शिट्टूच्या वर त्यांनी म्हणजे वॉटरप्रूफिंग केलेलं आहे आणि आमच्या पद्धतीने केलं, आम्ही जसं म्हणलो तसं त्यांनी केले आणि खूप छान झालं असं आम्हाला वाटते. तुम्हाला काय वाटतं ते बघा, पण खूपच छान झाले. आता हा मी यूट्यूबवर टाकतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईबसुद्धा करा. हे जी बीम शॉर्ट केलेले त्याला अशा प्रकारे कलर दिलेला आहे. चार आहेत ही अशी आणि इकडे दोन आहेत ते त्याच्यावरती चोपडा फिट आहे. अशा प्रकारे आहे. काम चांगलं होतं, कामाच्या बाबतीत आम्हाला काही शंका नाही राहिली. फक्त आम्ही स्वतः हजर होतो, आम्ही जसं म्हणलो तसं त्यांनी केलेलं हे काम. त्याच्यामुळे त्या सेटचे परत एकदा आभार, छान काम केल्याबद्दल.